माझं नाव स्वाती. माझा नवरा समीर आणि त्याचे तीन घट्ट मित्र अमोल, विक्की आणि मोंटू. हे तिघं कायमच घरात यायचे, पार्टी करायचे, हसायचं आणि कधी कधी भांडायचं सुद्धा. पण एक रात्र अशी आली जिला मी आयुष्यभर विसरू शकत नाही. त्या रात्री 11 वाजता फोन आला. "स्वाती, घाबरू नको, समीरसोबत जरा गोष्ट घडलीय," असं अमोल म्हणाला. मी घाबरले. विचारलं, "काय झालं? तो हरवला काय कुठं?" "ते आम्ही सांगतोच, पण तू तयार हो, आम्ही तुला घ्यायला येतोय." मी लगेच ओढणी घेतली, पर्स उचलली. डोकं गरगरायला लागलं. समीरचा चेहरा डोळ्यासमोर येऊ लागला. थोड्याच वेळात त्यांची गाडी आली. मोंटूच्या चेहऱ्यावर तणाव होता. विकी काही बोलत नव्हता. अमोल गाडी चालवत होता, पण वेग फारच जास्त होता. "तुम्ही मला खरं सांगा, काय झालं समीरला?" मी ओरडून विचारलं. अमोलने मान वळवून पाहिलं आणि म्हणाला, "तू ऐकशील तेव्हा तुझ्या अंगावर काटा येईल. पण तुला आम्ही तिथं घेऊन चाललोय." गाडी नागपूरच्या बाहेरच्या एका जुनाट वाड्याकडे वळली. "हा वाडा कोणाचा हेच तर रहस्य आहे, स्वाती. आणि त्याच्यातच समीर दडलेला आहे." मी एकदम थरथर कापले. "पण का? तो वाड्यात काय करतोय?" मोंटूने थोडं शांत होत सांगितलं, "समीर आमच्याकडून काहीतरी लपवत होता आणि त्या गोष्टीची सुरुवात झाली त्या रात्रीपासून, जेव्हा त्यानं एक काळा डबा घरी आणला." गाडी वाड्याच्या गेटसमोर थांबली. तो वाडा बघून अंगावर सरसर शहारे आले. जुनाट दरवाजे, तुटकी खिडक्या आणि कुजलेल्या जाळ्या. मी घाबरत विचारलं, "इथंच समीर आहे?" विकी पहिल्यांदाच बोलला, "हो, पण तो समीर राहिला नाही. जे बघशील ते बदलून गेलंय." मी धावत आत गेले. एक मोठा हॉल होता. मध्यभागी एक काळा डब्बा ठेवलेला होता. त्या डब्यावर काहीतरी चित्र होतं. एक बाईचा अर्धवट उघड्या अंगाचा फोटो, पण डोळे नजरेला भिडत नव्हते. चित्र असं वाटत होतं की ते बघताच मनात काहीतरी खाजवून जाईल. मोंटू म्हणाला, "हा डबा उघडल्यानंतर समीरचं वागणं पूर्ण बदललं. एक दिवस त्याला आम्ही या वाड्यात घेऊन आलो आणि तो इथंच अडकला." आता माझं लक्ष त्या डब्याकडे गेलं. मी पुढे झाले आणि बोट डब्यावर ठेवताच माझ्या मनात एकदम तवंगलेले विचार यायला लागले. काही आठवणी, काही कल्पना, काही अर्धवट अनुभूती. तेवढ्यात मागून कोणीतरी हळूच माझ्या कानाजवळ म्हणाला, "स्वाती, तुझंही मन गुंतणार आता." मी वळून पाहिलं. समीर. पण त्याचे डोळे, ते रक्तासारखे लाल. त्याचं अंग गरम, शर्टची दोन बटण उघडी, श्वास गरमागरम. "समीर, काय केलंस तू?" तो माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, "स्वाती, हा डबा उघडल्यावर माणूस उरतो नाही, वासना बनतो." मी हादरले आणि डब्याचं झाकण हळूहळू उघडू लागलं.
समीरच्या हाताचा स्पर्श गरम होता, एका वेगळ्याच ऊर्जेनं भरलेला. "स्वाती, डब्यातलं काहीसं आता तुझ्या अंगावर उतरलंय," तो हळूच कुजबुजला. माझ्या मानेवर त्याचा श्वास स्पर्शला आणि मी क्षणभर डोळे मिटले. "हे काय आहे समीर?" मी कापऱ्या आवाजात विचारलं. "वासनेचं दार. जिथून एकदा आत गेलं की परत येणं शक्य नाही." माझ्या शरीरात एक थरथर पसरली. समोर वाड्याच्या एका खोलीचा दरवाजा उघडला. त्यातून मंद गुलाबी प्रकाश आणि चंदनासारखी पण हलकीशी उत्तेजक वास येत होती. "तिथं काय आहे?" मी विचारलं. समीर हसला. "तिथं आहे तृष्णेचं उत्तर. आणि फक्त तीनच लोक आत जाऊ शकतात, जे जीवाला धोका पत्करू शकतात." मोंटू, विकी आणि अमोल आमच्याकडे पाहत होते. पण त्यांच्या नजरेत भीती नव्हती. ती नजर उमटत होती, जशी कुणीतरी खोलवर बघतं, चाटून टाकावं अशा नजरेनं. "तू आमच्यासोबत आलीस स्वाती," मोंटू म्हणाला. "म्हणजे तुझ्यावरचा हक्क आमचाही आहे." मी दचकले. "काय? काय बोलताय तुम्ही?" विकी पुढे आला. "समीरला वाचवायचं असेल तर तुझं पूर्ण भान द्यावं लागेल. शरीर, मन आणि भावना. त्या खोलीत." मी एक पाऊल मागे गेले. पण समीरनं माझा हात धरला. घट्ट. नुसता स्पर्श नाही, तर ओढ होती त्या हातात. "स्वाती, हाच शेवटचा मार्ग आहे." खोलीचं दरवाजं उघडं होतं. आत सतरंज्या, रेशमी गालिचे, एक मंद काजळकट उजेड आणि तीन तरुण सावल्या. माझ्या उरात धडधड वाढली. अंगावरून काहीतरी सरकू लागलं. गरम, ओलसर. जाणिवांवर काबू राहिला नाही. "हे खरंच करावं लागेल का?" मी पुटपुटले. समीर डोळ्यांत पाहत म्हणाला, "प्रेमाच्या नावाखाली संपूर्ण देह समर्पण लागणार आहे." आणि मी तो दरवाजा ओलांडला. त्या दरवाजाच्या आत शिरताना माझं प्रत्येक पाऊल थरथरत होतं. खोलीत मंद गुलाबी प्रकाश होता आणि हवेत असं काही होतं जे नुसतं श्वास घेताच अंगभर सरकू लागलं. त्या गालिच्यावर फुलांच्या पाकळ्या होत्या, पण त्या थंड नव्हत्या, त्या उबदार होत्या. त्या धुळीतसुद्धा एक स्पर्श होता, जणू कुणीतरी हळूच पावलांवर ओठ ठेवलेत असं जाणवलं. माझ्या पाठीमागे समीरचा स्पर्श होता, पण आता तो वेगळा वाटत होता. त्याच्या बोटांनी माझा हात धरला नव्हता, चाचपला होता. हळूहळू अंगठ्यानं हाताच्या आतील भागावर फिरवताना त्याच्या बोटांची तपशीलात जाणारी हालचाल माझ्या श्वासात गडद होत गेली. मोंटू, विकी आणि अमोल तिघंही खोलीच्या कोपऱ्यात होते. त्यांची नजर माझ्यावर खिळली होती. ती नजर उघड होती, पण नकोशी नव्हती. "तू आत आलीस म्हणजे तुझं मन तयार आहे," मोंटू म्हणाला.
पण आतमध्ये देहालाही तयार करावं लागतं. त्या खोलीत एक रेशमी झुला होता. त्यावर मी अलगद बसले. झुला मागेपुढे होऊ लागला आणि समीर हळूहळू माझ्या जवळ आला. त्याचे ओठ माझ्या कानाजवळ आले आणि त्याचा उबदार श्वास थेट माझ्या मानेवर उतरला. "स्वाती, सगळं विसर. फक्त ते जाणव आता." मी डोळे मिटले. त्याच्या हातांची हालचाल आता कमरेवरून, पाठीवरून फिरू लागली होती. एकदम सावध, पण ठाम. माझ्या मनातली संकोचाची दरवाजं टटाटट उघडू लागली होती. "हे खरंय का?" मी विचारलं थरथरत. विकी पुढे आला. त्याच्या हातात गुलाबाचं तेल होतं. "हे सुगंध फक्त त्वचेसाठी नाही, मनासाठीसुद्धा आहे." त्याने माझ्या हातावर थोडं थोडं ओतलं आणि गरम बोटांनी ते रगडायला लागला. तेलाची उष्णता, स्पर्शाची चव आणि माझ्या आतून उठणाऱ्या लाटांनी सगळं अंग सुन्न केलं. ती रात्र, ती एक साधी रात्र नव्हती. ती माझ्या शरीराने आवाज काढलेली रात्र होती. त्या झुल्यावर मी डोळे मिटले आणि एक वेगळंच अस्तित्व जाणवायला लागलं. नुसतं स्वतःचं नाही, समीरचं, त्याच्या मित्राचं आणि त्या खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात गुंजणाऱ्या स्पर्शाचं. समीरने माझी बोट हातात घेतली आणि हळूहळू त्याच्या छातीवर ठेवली. "इथं ऐक," तो म्हणाला. "माझ्या हृदयात आता तुलाच ठोके आहेत." माझ्या बोटांखालून गरम लहरी जाणवत होत्या. जणू प्रत्येक ठोका काहीतरी बोलतोय, काही वाटून देतोय. मग विकीने एक रेशमी कापड पुढं केलं. "हे डोळ्यांवर बांध. जे दिसतं नाही, तेच खरं जाणवतं." मी ते बांधून घेतलं आणि एकदम सगळं अंधारलं. पण मनात उजेड झाला. त्याच वेळी कोणीतरी हळूच माझ्या मानेवर ओठ ठेवले. थंड पण सुखकर. माझ्या ओठातून एक आवाज निघाला, जो मी कधीच ऐकला नव्हता. तो नुसता आवाज नव्हता, तो आवाजातून बाहेर पडलेली तृष्णा होती. माझ्या हातावरून कोणीतरी सरकू लागलं, हलकेच. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने एक गरम हात कमरेवरून वर सरकू लागला. प्रत्येक स्पर्श नवीन अंग उघडत होता. शरीरात दडलेल्या भावनांना जाणिवेचं चैतन्य मिळत होतं. "स्वाती," कोणीतरी कुजबुजलं, "तू आता देह नाहीयेस, तू इच्छा झाली आहेस." त्या खोलीतला दरवाजा बंद झाला होता, पण आतली दरवाजं एकेक करून उघडत चालली होती. जणू मी स्वतःला पहिल्यांदा स्पर्श करत होते. पण माझ्या हातांनी नाही, इच्छांनी. डोळ्यांवर पट्टी असतानाही मी आता सगळं अनुभवत होते. दर स्पर्श, दर श्वास, दर हलका आवाज. माझ्या आत काहीतरी फुटतंय असं वाटत होतं. एका क्षणी समीरची बोट माझ्या ओठांवर आली. त्याने काही बोलला नाही, पण तो फक्त बघत होता. अंधारातलं सुद्धा.
त्याच्या नजरेचा गंध जाणवत होता. मग विक्कीचं गरम स्निग्ध बोट माझ्या मानेपासून खांद्यावरून सरकू लागलं. एकदम सावकाश, पण सुरेल रेषेत. त्याच्या बोटांनी माझ्या त्वचेशी बोलणं सुरू केलं. अगदी नीरव, पण खोल. "हे फक्त त्वचा नाही, हे स्मृती जाग्या करणं आहे," तो कुजबुजला. माझं अंग झोपू लागलं होतं. पण झोप नाही, ही वासनेची तंद्रा होती. मोंटू मागून जवळ आला. त्याचा स्पर्श शांत नव्हता. तो थोडा बेभान होता. त्याने माझा हात स्वतःच्या छातीवर ठेवला आणि त्याचा श्वास इतका खोल होता की माझं पूर्ण शरीर त्या लयीत हलू लागलं. "स्वाती," तो म्हणाला, "तुझ्या आत जी आग आहे ना, तिचा धूर इथल्या प्रत्येक कोपऱ्यात घोळतोय आता." त्या झुल्यावर माझं शरीर हलक्या कंपात होतं, पण आतून मात्र विजेचा प्रवाह चालू होता. हात, मान, पाठ, कंबर सगळीकडे सुगंधाचं लोटत वेड होतं. माझे ओठ किंचित उघडले होते. अनाहूत, हळू पण उत्सुकतेने भरलेले. आता आवाज निघत नव्हता. फक्त श्वासात गारवा आणि उष्णता मिसळत होती. एक क्षण असा आला की मला न समजणारं काहीतरी मनात डोकावलं. मी खरंच हे अनुभवतेय का? की हे एक गूढ स्वप्न आहे? पण मग समीरच्या स्पर्शाने तो विचारसुद्धा विरघळून गेला. स्वाती आता झुल्यावर बसून एकदम मऊसूत वाटत होती. डोळ्यांवर पट्टी, अंगावर उष्ण वाऱ्याची चाहूल आणि तिघांचे हात तिच्याभोवती फिरताना. "जरा पुढं सरक बघू स्वाती," मोंटू हसत म्हणाला. "खूप उशीर झाला नाही का आता?" ती काहीच बोलली नाही. पण शरीर हलकंसं पुढं सरकलं. जणू निमंत्रणच होतं. विक्कीचं बोट पाठीवरून खाली सरकलं, जिथं एकदम नाजूक भाग असतो आणि त्याच्या स्पर्शानं तिच्या अंगातून एकदम शिरशिरी उठली. "आह!" ती नकळत म्हणाली. आवाज आपसूक निघून गेला. "काय झालं गं? वारा थंड वाटतोय का फार?" विक्की चिडवत म्हणाला. तो तेल घेऊन तिच्या मानेला चुरायला लागला. हात गरम, पण चाल फारच हळवी. स्वातीच्या ओठांतून आता थोड्या थोड्या श्वासांच्या गमती निघू लागल्या. एकदम उष्ण. अमोल तिच्यासमोर बसून तिच्या बोटांमध्ये आपली बोटं अडकवत म्हणाला, "सांग ना, कुठं कुठं गुदगुल्या जास्त होतात ते बघू तर." ती थोडं हसली, थोडं लाजली, पण थांबली नाही. आता तिचं मनच नव्हतं थांबायचं. मोंटूनं तिच्या कमरेवर हात ठेवून अगदी अलगद मागं ओढलं. झुला थोडा हलला. "तू इतकी मऊ आहेस गं, चुकून जास्त पकडलं तर विरघळशील की काय?" तो म्हणाला. त्या खोलीत आता एक वेगळा सुवास पसरला होता. वासनेचा नव्हता तो. फक्त तो होता तृप्तीचा, पहिल्या घामाचा. झुला आता थोडा थोडा हालू लागला होता, पण त्याची लय मात्र नजरेइतकीच चविष्ट होती. स्वातीचं अंग थोडं पुढं झुकलं.
आणि समीरनं तिच्या पाठीवरून दोन बोटं फिरवली, जणू गरम काजळाच्या रेघा काढतोय असा. हळू, पण आतपर्यंत जातंय हे. ती नकळत पुटपुटली. मोंटू तिच्या मागून म्हणाला, सांग ना गं, कुठं जास्त हाय सेन्सिटिव्ह वाटतं तुला? आणि त्याच्या अंगठ्यानं तिच्या कमरेच्या दोन्ही बाजूंनी चोळायला सुरुवात केली. आता अंग थोडं थरथरू लागलं. बाहेरून थोडं थंड, पण आतून लवलवणारं गरम. विक्कीनं समोरून तिचा हात पकडून आपल्या ओठांजवळ नेला. हे बोट काय साखरेचं आहेत काय? एवढं गोड लागतंय की थांबवताच येत नाहीये. स्वातीचे डोळे बंद, पण चेहऱ्यावर हळूहळू शरम-वासनेचा संगम उमटत होता. तिच्या ओठांवरचा थरथराट, मानेवरून घामाच्या थेंबांची सरसर आणि छातीवरून वर चढणारा श्वास, सगळंच निखळ जिव्हाळ्याचं वाटत होतं. पण खोलवर चढलेल्या मोंटूनं हळूच तिच्या पाठीतून मानेकडे ओठ फिरवले. एकदम लांबट ओलसर स्पर्श. आस्स. तिचा आवाज किंचित जड झाला. आता ती झुल्यावर न बसलेली, ती तरंगत होती. एका हातात गरम तेल, दुसऱ्या हातानं गालावरून झाडणं. तिघे मिळून स्वातीच्या प्रत्येक तंतूत एक नवा सूर लावत होते. हे नुसतं झुलणं नाहीये गं, हे पूर्ण देहाचं गाणं सुरू झालंय. समीरच्या कुजबुजीनं तिच्या पायांत गारसर लहर पसरली. आता खोलीत फक्त चुळबुळ, कुजबुज आणि स्वातीच्या धडधडणाऱ्या आतल्या सुरांचा आवाज ऐकू येत होता. झुल्यावर आता स्वाती अगदी शिथिल झाली होती. डोळे मिटलेले, ओठ किंचित उघडे आणि श्वास पूर्ण भावनांनी भरलेला. ती आता नुसती बसलेली नव्हती. ती साज झाली होती. एक जिवंत वेल. समीरनं तिचा उजवा हात घेतला, विक्कीनं डावा. दोघांचे हात वेगवेगळे, पण स्पर्शांची एक संथ गती होती. आणि मोंटू मागून तिच्या केसांमध्ये हात फिरवत म्हणाला, हिच्या श्वासाच्या वेगावर आपली चाल ठरते बघ. ती आता तिघांच्या लयीवर हलू लागली होती. जणू एखादं वाद्य. तिघं मिळून सूर लावतायत, पण सूर एकच. समीर तिच्या मानेवरून ओठ फिरवत होता, विक्की तिच्या तळहातांवरून वर हात सरकवत आणि मोंटूच्या बोटांचा थरथरता नाद तिच्या पाठीवरून कमरेपर्यंत साखळीसारखा उतरतोय. ती थरथरली. तुम्ही तिघं एकाच वेळी मला इतकं भरून टाकताय. तिचा आवाज थरथरला. झुल्याची लय आता वाढली होती. ती वेल झुलतेय का वाऱ्याने, की तिघांच्या स्पर्शांच्या वाऱ्याने, कळत नव्हतं. विक्की थोडा पुढे आला. त्याच्या ओठांपासून तिच्या ओठांपर्यंतचा जेमतेम काही सेंटीमीटरचा अंतर. समीरच्या अंगठ्याने तिच्या ओठांचा कोपरा धरला होता आणि मोंटूच्या हाताने कमरेचा आकृतिबंध घट्ट धरला होता. ती आता एकटी राहिलीच नाही, समीर हळूच म्हणाला. ती आता आपली आहे.
एकत्र. स्वातीने डोळे उघडले. ते डोळे काही नाजूक नव्हते आता, ते होते पूर्ण देहाच्या समर्पणाने पेटलेले. स्वाती झुल्यावरून थोडीशी घसरली आणि मोंटूनं हळूच तिला धरलं. "थांब, हातात राहिलीस बरंय, नाहीतर सरळ सांडली असतीस," तो कुजबुजला. तोच विक्की म्हणाला, "झुल्यावर पुरणार नाही आता ही, बेडवर न्यायचं." ती काही बोलली नाही. डोळे मिटले, ओठांवर लाजेचा उकळणारा थेंब आणि मोंटूनं तिला सरळ उचलून बेडवर नेलं. "जरा आरामात ठेव, मऊसूत आहे ती," समीर हसत म्हणाला. ती बेडवर पडली, अर्धवट लाजलेली, पण पूर्ण भरून आलेली. मोंटूनं तिच्या गळ्यातून बोट सरकवत तिचा टॉप हलकेच बाजूला केला. "झालं का?" ती हळूच म्हणाली, पण थांबायचा नाही म्हणाल्यासारखी वाटली. "झालंय काहीच नाही अजून. आता तर सुरुवात," तो म्हणाला. विक्की तिच्या पायाजवळ बसून हात पायांवरून वर सरकवत श्वासात शहारा आणू लागला. "हे पाय काय रेशिमात विणलेले का? असा कांती कुठं मिळतो गं?" समीर मागून तिच्या कानाच्या मागे ओठ फिरवत म्हणाला. "बोल ना काहीतरी, शांत राहिलीस की मी वेडाच होतो." स्वाती आता त्यांच्यामध्ये जणू विरघळत होती. मोंटू हळूहळू तिचा टॉप काढून ठेवत होता. एकदम अलगद, अगदी जपून, जणू एखादं गूढ पुस्तक उघडत आहे, ज्यात प्रत्येक पान गरम आहे. बेडवर आता तिघंही तिच्या भोवती. एक जण तिचे केस हलवतोय, दुसरा तिच्या पाठीवर बोट फिरवतोय आणि तिसरा तिच्या मनगटांमध्ये हात गुंफतोय. "तुला हे सगळं चाललंय ना गं?" विक्कीने विचारलं. स्वाती फक्त हसली. आता ती शब्दांच्या पलीकडं होती, फक्त श्वास, थरथर आणि त्यांच्या तिघांच्या स्पर्शाने झपाटलेली. बेडवर आता थोडी शांतता होती, पण ही शांतता होती वादळाच्या आधीची. स्वातीच्या चेहऱ्यावर आधीच हसू ओसरलं नव्हतं, पण आता ते हसू लाजेचं नव्हे, हवेसपणाचं होतं. मोंटू तिच्या डाव्या बाजूला बसला. तिचं गाल हलकंसं ओढत म्हणाला, "मी सुरुवात करतो बरं का. तुला माहितीये, माझा हात जरा जास्त बोलका असतो." त्याच्या बोटांनी हळूहळू तिचा खांदा चुरायला सुरुवात केली. कधी मानेवरून खाली उतरायचं, कधी पाठीच्या वळणांवरून एक फेरी मारायची. ती सगळीकडे हलकीच शहारत होती. "मोंटू, हळू कर रे, अंग थरथरतंय," ती कुजबुजली. त्यावर तो म्हणाला, "हाच तर पॉइंट आहे बाई." तेवढ्यात विक्की उजव्या बाजूला बसून तिचा हात घेत म्हणाला, "आता मोंटूने वरचा भाग घेतलाय, मी पायाकडं जातो. माझी सिग्नेचर स्टाईल आहे ती." त्याच्या बोटांनी तिच्या पायांचे पंजे धरले, अंगठा हलकासा दाबला. तिच्या देहात एक लहर गेली, अगदी पायाच्या टोकापासून मानेपर्यंत. "हे काय रे विक्की, ह्या पायातून मी थेट अंतर्मनात पोचले गं."
तिचं मन स्वतःच गोंधळलेलं होतं. मोंटू अजूनही तिच्या पाठीवर ओठ ठेवून थांबलेला नव्हता. आता तो एकेक वळण चाखतोय, जणू काही चव पाहतोय, कुठं काय जास्त लाजतोय. आणि मग आला समीर. समोरून तिच्या अगदी जवळ बसला. डोळ्यात डोळे घालून म्हणाला, हे सगळं चालू असताना तू माझं पाहिलं नाहीस, पण आता फक्त माझ्याकडे बघ. त्यानं तिच्या चेहऱ्यावर हात ठेवला, बोटं ओठांवरून फिरवली आणि अगदी हळूच तिच्या कपाळावर किस केला. त्या क्षणी स्वातीचा थरकाप सुटला. तुम्ही तिघं हे काय चालवलंत? ती विचारायचं म्हणत होती, पण तोंडातून फक्त उष्ण आवाज बाहेर पडले. फक्त सुरुवात झालीये, अजून बरंच आहे गं, विक्की हसून म्हणाला. आता ती तिघांच्यामध्ये, पण प्रत्येकात वेगळीच होती. मोंटू तिचा देह वाचत होता, विक्की स्पर्शातून तिला हलवत होता आणि समीर तिच्या डोळ्यांतून खोल डुबकी घेत होता. बेडवर सगळं थोडं घामट, थोडं गार, पण पूर्णपणे भरलेलं झालं होतं. स्वाती आता एकदम श्वासात राहिली होती आणि ती श्वासही आता तिला नियंत्रित करत नव्हती. मोंटू तिच्या अंगावर होता. छातीवर हात ठेवून अगदी अलगद वर-खाली होत होता. इथं खूप धडधडतंय गं. माझ्या हातात तुझं हृदयच वाजतंय की काय? स्वाती थोडी कुजबुजली, पण आवाज बाहेर येईना. फक्त ओठ थरथरत होते. खाली विक्की होता, तिच्या पायांमधून ओंजळीत भरून देहाचे संदेशन शोधत. तुला इथून वाटतोय ती जास्त लाट, इथंच मी थांबतो, तो म्हणाला आणि त्याच्या बोटांनी तिच्या पायाच्या बोटांपासून गुडघ्यांवरून वर लयबद्ध गती सुरू केली. स्वाती थोडीशी जडावली होती. ती तशीच मोंटूच्या तळहाताखाली विक्कीच्या श्वासाच्या लाटांमध्ये जडसर श्वास घेत होती. तेवढ्यात समीरनं तिचा हात हातात घेतला आणि बोटं आपल्या बोटांत गुंफली. हे हात फक्त पकडायला नाहीत गं, हे आतलं सांगायला असतात. तो तिच्या ओंजळीत अलगद आपल्या ओठांचे थरथरते स्पर्श ठेवतो आणि तिच्या बोटांतून वर एक लहर चढते, अगदी छातीपर्यंत. आता ती तिघांच्या गतीमध्ये पूर्ण विरघळली होती. मोंटूचा देह तिला घट्ट पकडतोय, विक्कीचा स्पर्श तिला हलवत होता आणि समीरच्या हातात तिचं पूर्ण मन सांडून गेलं होतं. आता काहीच उरलं नाहीये गं. सगळं तूच आहेस. मोंटूच्या आवाजात थरकाप होता. स्वाती हलकीशी हसली. तुमच्यात मी हरवले, पण त्यातच मला स्वतः सापडलं. बेडवर अंधार वाढतो. श्वासांची गती थांबते आणि त्या गडद शांततेत ती चव, ते थरथर, ती झुंडणी, सगळं विरघळून जातं. कथा आवडली तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्कीच लिहा आणि सबस्क्राईब करा अशाच अजून कथा ऐकायला. आणि असंच ऐकत राहा रात्रीच्या गोष्टी.